नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी लोकल फिश कुर्ला ह्याचा रस कसा करायचा ते तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे. तर अगदी सोपी आहे, थोडक्यात साहित्यात हे बनलं जातं. तर इथे मी कांदा घेतला एक, 2 तिखट मिरच्या, 1 इंच आलं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 2 टोमॅटो, कोथिंबीर घेतलेत, कोथिंबीरचे देठ घेतलेत. ह्याचं चांगल्या प्रकारे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. नंतर इथे फोडणीसाठी कढीपत्ता, लसूण आणि कांद्याची पात घेतलेत आणि पांढरा कांदा, हळद, मीठ आणि लाल तिखट. या माशाला स्वच्छ धुवून साफ करून मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. आणि हे थोड्या वेळाने आपण फोडणीला घालायचे. तर अशा पद्धतीने हे कुर्ला मासे ते मिळतात, ते मी घेतलेले तळ्याचे मासे. नंतर तरी आपण थोडी चिंच भिजून घेतली आहे, बटाटा घालणार आहे मी आणि वरून कोथिंबीर. चला तर मग आपण ही सर्व तयारी बघितलेलीच आहे, आता आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई गरम करत ठेवली, कढईत आपल्याला तेल घालून घेतलं आहे. नंतर मी लसूण घालून घेते फोडणीला ठेचलेला आणि कढीपत्ता. ही फोडणी जराशी लालसर करून घ्यायची आहे. आता याच्यात आपण ही कांद्याची पात घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि त्याचाच पांढरा कांदा आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. असा उभा चिरून घेतला आहे आणि तो जरासा असा लसूण आणि कढीपत्त्यावर लालसर करून घ्यायचा आहे. आमच्याकडे आवर्जून ही कांद्याची पात ह्या कुर्ल्या माशाच्या रशासाठी वापरली जाते, म्हणून मी आज ही घातलेली आहे फोडणीला. तर आता जरासं लालसर करून घ्यायचं आहे. गॅस आपण थोडा कमी जास्त करतोय, कुठे करपू द्यायचं नाही आहे. अशा प्रकारे कांदा आपला मऊ करून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, हा कांदा असा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला आणि नंतर त्याच्यात आपल्याला हे आपण सगळं वाटण काढलेलं ना, कांदा, टोमॅटो, मिरची, आलं, लसूण, ते सगळं वाटलेलं आपल्याला मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर जरासं परतून घ्यायचं आहे कांद्यावरती. जरासं परतल्यावर तेल सुटल्यावर आपल्याला थोडं त्या मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालायचं आहे. पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे, कारण कांदा हा शिजला पाहिजे चांगला आणि वाटणाचा कच्चेपणा गेला पाहिजे, म्हणून थोडा वेळ असंच आपण ढवळून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यात अर्धा चमचा हळद घालणार आहोत आणि आपला रेग्युलर मसाला घालून घेणार आहोत, 1 ते 1.5 चमचा. ते घालून आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे.
आपला मसाला चांगला परतवून झालेला आहे. आता आपण याच्यात बटाटा कापलेला घालून घेऊया. अशा पद्धतीने बटाटा या रश्श्यामध्ये घालतात, खूप छान चव लागते. तर इथे एक बटाटा मोठा मी कापून अशा पद्धतीने घातलेला आहे. हा बटाटा पण त्या वाटणाबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे आणि चांगला शिजवून घ्यायचा आहे थोडा वेळ. बटाटा चांगला परतून झाला आहे. आता बटाट्यात आपण झाकून ठेवूया. एक 2-4 मिनटं झाकून ठेवूया, झाकणावर पाणी ठेवूया. 2-4 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. तर पाणी आपल्याला झाकणावरचंच घालायचं आहे. आपण बटाटा जरा जाड कापल्यामुळे जरा शिजायला वेळ लागेल, म्हणून आपण बटाटा पुन्हा शिजवून घेणार आहोत. तर आता मी झाकणावरचं याच्यात थोडं पाणी घालते आणि पुन्हा बटाटा 2-4 मिनटं ठेवून देणार आहे. तर पुन्हा आपण आता ढवळून झाकण देऊन ठेवूया. आता आपण झाकण काढलेलं आहे. रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण बटाटा चेक करूया, कारण मासे घातल्यावर मासे लगेचच शिजले जातात, पण बटाटा जरा जाड असल्यामुळे शिजायला वेळ लागतो. तर आपण बटाटा चेक करूया. तर इथे बटाटा मी चेक करते, बटाटा साधारण शिजत आलेले तुम्ही बघू शकता. तर आपला बटाटा पण आता साधारण शिजत आला आहे आणि आपल्या रसाला पण चांगली उकळी आलेली आहे. आपण आता त्याच्यात अर्धा पेला चिंचेचा कोळ घालूया. तुम्ही याच्यात कोकमाचा आगळ कोकम काही पण घालू शकता आंबटपणासाठी. मी चिंच घेतले, चिंचेने जरा रसाला जाडपणा येतो. आणि नंतर आपल्याला थोडं पुन्हा झाकणावरचं पाणी घालायचं आहे, कारण हे नंतर ना शिजल्यावरती अगदी जाडसर असं होतं रस. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ बघूनच घाला, कारण माशांना पण आपण थोडंफार मीठ लावलेलं. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आता उकळी काढली की आपल्याला ह्याच्यात मासे घालून घ्यायचे आहेत. तर हे मासे असेच तळूनसुद्धा खूप छान लागतात. हे नेहमी दारावर आमच्या इकडे विकायला येतात. तळ्याचे मासे आहेत किंवा खाडीतनं पण असे म्हणजे खारटानात वगैरे असं येतात ना, तिकडे पण हे पकडले जातात. तर ते मी घेतलेले आहेत, चवीला खूप छान लागतात, तर कधीतरी खायला बरे वाटतात. तर ते मी घेऊन स्वच्छ साफ करून आता आपण हे रसात घातलेले आहेत. आणि आता रस ढवळायचा ना आपल्याला, असाच आपण फिरवून घ्यायचा आहे रस. ते मोडले जातात ना मासे, म्हणून आपल्याला असेच नुसते फिरवून घ्यायचे आहेत, जास्त चमच्याने ढवळायचे नाहीत. तर आता मी हे असे हलवून घेतलेले आहेत. पुन्हा आपल्याला थोडी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता आपण हे मासे झाकण देऊन उकळी काढून घेणार आहोत. तर एक उकळी आल्यावर आपल्याला पुन्हा बघायचे आहे. आपण झाकण देऊन ठेवले.
तर आता एक 4-5 मिनटं झालेली आहेत, माशाला चांगली उकळी आलेली आहे रश्श्याला, तुम्ही बघू शकता खूप छान प्रकारे. आता जरासं त्याला आपण हळूवारपणे पलटी मारून घ्यायचं आहे एक एक माशांना. तर थोडा वेळ असेच उलटपलट करून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्या माशाची ही ग्रेव्ही, कुर्ल्या माशाचा रस झटपट या पद्धतीने तयार झालेला आहे. थोडा वेळ आपण असंच झाकण न लावताना त्याला ठेवून देऊया आणि मग आपण ही सर्व करूया. भाताबरोबर अतिशय सुंदर असं हे रस्सा लागतो. आमच्या इकडे नेहमी सगळ्यांच्या घरी अगदी दररोज दिलं तरी खातील अशा प्रकारे हा कुर्ला मासा आवडीचा आहे इकडे. तर आपला हा कुर्ल्या माशाचा झटपट रस्सा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. मासे हे जर तुम्हाला मिळाले तर नक्की या पद्धतीने ट्राय करा, चवीला अतिशय सुंदर लागतात. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.